4 जून 2024 डी डेची सर्वजण आतुरतेने वाट पाहतायत. पण त्याआधी सर्वच पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि समर्थक वाट पाहतायत ते 1 जून संध्याकाळी 6ची. आज म्हणजे 1 जूनला संध्याकाळी 6 नंतर निवडणूक आयोगानं एक्झिट पोल जाहीर करण्यासाठी लावलेली बंदी संपेल. त्यानंतर सर्वच न्यूज चॅनलवर एक्झिट पोल दाखवले जातील. गेल्या वेळी 19 मे 2019ला शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर एक्झिट पोल जाहीर करण्यात आले होते. तर निकाल 23 मे 2019ला लागला होता. यावेळी निकालासाठी आठवडाभर वाट पाहण्याची गरज नाहीये. शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर तिसऱ्याच दिवशी निकाल जाहीर करण्यात येणार आहेत. मात्र त्याआधी 1 जूनला म्हणजे आज एक्झिट पोलचा पाऊस होणार आहे. पण हे एक्झिट पोल खरंच खरे ठरतात का? त्यांचे अंदाज बरोबर येतात का? 2019चे एक्झिट पोल खरे ठरले होते का? आणि हे एक्झिट पोल कसे केले जातात पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला समजून घेऊया एक्झिट पोल कसे केले जातात. एक्झिट पोल करणाऱ्या अनेक संस्था या शक्यतो लोकसभेच्या सर्वच्या सर्व लोकसभा मतदारसंघात सर्वे करून एक्झिट पोल करतात. पण काही संस्था या फक्त थोड्या मतदारसंघात सर्वे करून देखील एक्झिट पोल मांडतात. पण हा सर्वे करताना विविध भौगोलिक परिस्थितीमध्ये राहणाऱ्या, समाजाच्या विविध वर्गात राहणाऱ्या आणि सर्व वयोगटातील लोकांचं मिळून एक प्रातिनिधिक सॅम्पल असणं खूप गरजेचं आहे. ते असेल तरच एक्झिट पोलचे निकाल बरोबर येतात. नाहीतर एकाच भागातील, एकाच राज्यातील आणि एकाच वयोगटातील लोकांना बोलून जर का अंदाज बांधले तर मात्र एक्झिट पोल चुकण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक वेळा एक्झिट पोल हा मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राबाहेर थांबून मतदारांना तुम्ही कोणाला मतदान केलंय हे विचारून केला जातो. काही एक्झिट पोल हे मतदान झाल्यानंतर घरोघरी जाऊन मतदाराच्या हातावरची शाई तपासून आणि तुम्ही कोणाला मतदान केलंय हे विचारून देखील केले जातात. यामध्ये रँडम सॅम्पलिंग मेथड वापरली जाते. म्हणजे मतदार यादीमधील ठराविक अंतरावरील नाव घेऊन किंवा प्रत्येक तिसऱ्या किंवा चौथ्या घराला भेट देऊन पोल केला जातो. एक्झिट पोलसाठी साधारणतः 1 लाखापासून ते 7 लाख पर्यंत सॅम्पल घेतले जातात. जास्तीत जास्त बूथवरील सॅम्पल घेऊन एक्झिट पोल मांडला जातो. यामुळे ते चुकण्याचे चान्सेस कमी असतात. अनेक काळापासून एक्झिट पोल मांडणाऱ्या प्रणय रॉय यांच्या the verdict या पुस्तकानुसार 1980 पासून 2019 पर्यंत भारतात जवळपास 833 ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल झालेले आहेत. यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी 133 तर विविध राज्यांच्या विधानसभांसाठी तब्बल 700 ओपिनियन आणि एक्झिट पोल करण्यात आलेत. 833 पैकी जवळपास 75% ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल हे अचूक ठरलेत. ओपिनियन पोल चुकण्याची शक्यता तशी जास्त असते. 1980 पासून 71% ओपिनियन पोल बरोबर आलेत तर 84% एक्झिट पोल बरोबर आलेले आहेत. 2004चा अपवाद वगळला तर 97% एक्झिट पोल बरोबर आहेत. त्यामुळं यावेळी देखील एक्झिट पोलचे अंदाज काय सांगतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आता पाहूयात गेल्या लोकसभा निवडणुकीत एक्झिट पोलमध्ये काय अंदाज सांगण्यात आले होते आणि कोणाला किती जागा देण्यात आल्या होत्या.
2019 साली ॲक्सिस माय इंडियानं इंडिया टुडेसाठी केलेला एक्झिट पोल जवळपास बरोबर आला होता. ॲक्सिस माय इंडियानं एनडीएला 339 ते 365 जागा दिल्या होत्या, तर यूपीएला 77 ते 108 आणि इतरांना 69 ते 95 जागा मिळतील असा अंदाज ॲक्सिस माय इंडियानं वर्तवला होता. काही प्रमुख राज्यांचा विचार केला तर ॲक्सिस माय इंडियानं उत्तर प्रदेशात एनडीएला 62 ते 68 जागा मिळतील असा दावा केला होता. सपा आणि बसपा आघाडीला 10 ते 12 जागा तर काँग्रेसला 1 ते 2 जागा मिळतील असं म्हटलं होतं. निकालानंतर एनडीएला 64 जागा मिळाल्या होत्या. सपा बसपा आघाडीला 15 जागा मिळाल्या होत्या तर काँग्रेसला 1 जागा मिळाली होती. बिहारमध्ये एनडीएला 38 ते 40 जागा तर यूपीएला 0 ते 2 जागा मिळतील असा अंदाज होता. निकालानंतर एनडीएला 39 तर यूपीएला 1 जागा मिळाली होती. महाराष्ट्रात देखील युतीला 38 ते 42 आणि आघाडीला 6 ते 10 जागा मिळतील असे ॲक्सिस माय इंडियाचे अंदाज होते. निकालानंतर युतीला 41 जागा मिळाल्या तर आघाडीला 6. आता पाहूयात टुडेज चाणक्य या संस्थेचे अंदाज काय सांगत होते. तर टुडेज चाणक्य या संस्थेनं देखील जवळपास बरोबर एक्झिट पोल सांगितला होता. त्यांनी एनडीएला 350 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केला होता. यामध्ये ±14 जागांचा फरक सांगितला होता. भाजपला स्वबळावर 300 जागा, यामध्ये सुद्धा ±14 जागांचा फरक असेल असं सांगितलं होतं. विरोधकांचा विचार केला तर यूपीएला 95 जागा दिल्या होत्या. यामध्ये देखील ±9चा फरक असू शकतो असं सांगण्यात आलं होतं. तर काँग्रेसला 55 जागा मिळतील असे अंदाज होते. यामध्ये देखील ±9चा फरक सांगण्यात आला होता. तर इतरांना 97 जागा देण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये ±11चा फरक होता. टुडे चाणक्यनं राज्यांचे निकाल देखील अचूक सांगितले होते. उत्तर प्रदेशात भाजप आणि एनडीए आघाडी 65 जागा जिंकेल तर सपा बसपा आघाडीला 13 जागा मिळतील असा अंदाज होता. निकाल देखील बरोबर असेच होते. युपीमध्ये एनडीएला 64 जागा मिळाल्या तर सपा बसपा आघाडीला 15 जागा मिळाल्या होत्या. बंगालचे अंदाज देखील तंतोतंत होते. बंगालमध्ये भाजप 18, टीएमसी 23 तर काँग्रेस 1 जागा जिंकेल असा चाणक्यचा अंदाज होता. त्याचप्रमाणे भाजपला 18, टीएमसीला 22 तर काँग्रेसला 2 जागा मिळाल्या होत्या. महाराष्ट्रात एनडीएला 38 तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला 10 जागा मिळतील असा चाणक्यचा अंदाज होता. मात्र निकालात युतीला 41 तर आघाडीला 6 जागा मिळाल्या होत्या. रिपब्लिक टीव्ही सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार एनडीएला 287 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला होता. यामध्ये भाजपला 236 तर यूपीए आघाडीला 128 जागा मिळतील असा देखील अंदाज होता. सी वोटरनं इतर पक्षांना 127 जागा दिल्या होत्या. त्यांचा असा दावा होता की 542 लोकसभा मतदारसंघातील जवळपास 5 लाख मतदारांसोबत संवाद साधून हा पोल तयार करण्यात आलाय. मात्र त्यांचे एक्झिट पोलचे अंदाज चुकीचे ठरले होते. राज्यानुसार देखील त्यांचे अंदाज चुकले होते. युपीमध्ये सी वोटरनं भाजप आघाडीला फक्त 38 जागा दिल्या होत्या आणि त्यांनी 64 जागा जिंकल्या. बंगालमध्ये त्यांनी टीएमसीला 29 तर भाजपला 11 जागा दिल्या होत्या. मात्र टीएमसीला 22 जागा मिळाल्या तर भाजपला 18.
बिहारमध्ये NDA 33 तर UPA 7 जागा जिंकेल असा अंदाज होता. इथं NDAला 39 तर UPला 1 जागा मिळाली होती. महाराष्ट्रात देखील त्यांचे अंदाज चुकले होते. सी वोटरनं महाराष्ट्रात युतीला 34 तर आघाडीला 14 जागा मिळतील असा अंदाज सांगितला होता. निकालानंतर युती 41 तर आघाडीला 6 जागांवर विजय मिळाला होता. यानंतर टाइम्स now VMRनं NDAला 306, UPAला 132 तर इतरांना 104 जागा दिल्या होत्या. NDA सत्तेत येण्याचा त्यांचा अंदाज बरोबर आला असला तरी जागांच्या बाबतीत मात्र त्यांचा अंदाज पूर्णपणे चुकला होता. काही मोठ्या राज्यांची आकडेवारी पाहिली तर UPमध्ये त्यांनी भाजप आघाडीला 58 जागा दिल्या होत्या, तर सपा बसपा युतीला 20 जागा. बिहारमध्ये NDAला 30 तर UPला 10 जागा देण्यात आल्या होत्या. बंगालमध्ये TMCला 29 तर भाजपला 11 जागा देण्यात आल्या होत्या. महाराष्ट्रात युतीला 38 तर आघाडीला 10 जागा मिळतील असा त्यांचा अंदाज होता. म्हणजे देशाच्या आकडेवारीसोबतच टाइम्स now VMRचे विविध राज्यांचे अंदाज देखील चुकले होते. 2019च्या इतर सर्व एक्झिट पोलनं NDA बहुमतापेक्षा जास्त जागा जिंकेल असं म्हटलं होतं, पण ABP news AC निल्सननं NDAला फक्त 267 जागा दिल्या होत्या, म्हणजे बहुमतापेक्षा 5 जागा कमी. UPA 127 तर इतर पक्षांना 148 जागा मिळतील असा अंदाज निल्सननं वर्तवला होता. राज्यानुसार विचार केला तर उत्तर प्रदेशमध्ये निल्सननं सपा बसपा आघाडीला 56 जागा मिळतील असा अंदाज दिला होता, तर भाजप आघाडीला 22 जागा मिळण्याची शक्यता वर्तवली होती. यानंतर बिहारमध्ये NDAला 34 तर UPAला 6 जागा मिळण्याचा अंदाज होता. महाराष्ट्रात युतीला 34 तर आघाडीला 14 जागा, कर्नाटकमध्ये भाजपला 15 आणि काँग्रेसला 13 जागा असे अंदाज निल्सननं वर्तवले होते, जे सर्व चुकले होते. त्यामुळं त्यांनी NDA बहुमतापासून दूर राहील असा अंदाज वर्तवला होता. मात्र 23 मे 2019ला निकाल लागल्यानंतर काय स्थिती होती हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळं 2019ला जे एक्झिट पोल जाहीर करण्यात आले होते त्यापैकी काही बरोबर आले होते, काही थोडेसे चुकले होते, तर काही पूर्णपणे चुकले होते. यावेळी काय स्थिती असेल, कोणता एक्झिट पोल बरोबर येऊ शकतो? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.